नमस्कार, मी रोहन वसंत गायकवाड, वंचित बहुजन माथाडीचा पुणे शहर महासचिव. आज दिनांक 14 मे 2025 रोजी आमचे पदाधिकारी दत्ता नाना शेंडगे यांनी उपोषण लावलेलं आहे पुणे महानगरपालिकेच्या मुख्यद्वारासमोर. उपोषण लावण्याचं कारण असं आहे की अधिकारी कोणत्याही प्रकारची आपल्या प्रकरणांची दखल घेत नाहीत. आपण ज्या प्रकारे अर्ज करतो, एखाद्या समजा अनधिकृत बांधकाम असेल, त्याला चाल ढकलपणाने किंवा संगनमताने आपल्या अर्जाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून आपल्याला थोडक्यात वेड्यात काढण्याचा प्रयत्न अधिकारी करत असतात. तर आमच्या दत्ता नाना शेंडगे यांनी पूर्ण सखोल संबंधित विषयाची माहिती घेऊन आज या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर उपोषण लावलेले आहे. त्या पुणे वंचित बहुजन माथाडीचे पुणे शहर अध्यक्ष अजय भाऊ वालशंकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पुणे शहराचे महासचिव विकास दादा भेगडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. आज महानगरपालिका प्रवेशद्वाराच्या समोर वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट युनियन कामगारच्या वतीनं या ठिकाणी नारायणपेठ येथे 153 154 मिळकतीमध्ये जे राजरोसपणे जे बांधकाम चालू आहे त्या बांधकामाच्या अनधिकृत बांधकामाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आमचे माथाडीचे शहर चिटणीस दत्ता शेंडगे यांनी गेले 4 महिन्यापासून फॉलोअप घेऊन या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला, तिथली माहिती विचारली माहिती अधिकाऱ्यामार्फत, परंतु त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी कुठलीही माहिती न देता टाळाटाळ केली. परंतु त्यांनी त्या गोष्टीला न डगमगता त्यांचं कार्य सुरू ठेवलं आणि ती माहिती मिळवली. तर या ठिकाणी जे झोन क्रमांक 6चे बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत शिंदे साहेब व संबंधित अधिकारी यांनी या बांधकामाला कुठलंही शहानिशा न करता त्या ठिकाणी राजरोसपणे अनधिकृत बांधकाम या ठिकाणी करण्याचं जे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जे हे केलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी आम्ही जे अनधिकृत बांधकाम चालू आहे त्या अनधिकृत बांधकामाच्या विरोधात या ठिकाणी अमर उपोषण करण्यात या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी भाडेकरार न करता APS वापरला गेलेला आहे. नदीपात्र पुरेशा पाटबंधाऱ्याच्या विभागाची रेड लाईन कुठली घेतलेली नाही. त्याचप्रमाणे व्यावसायिक गाळे इमारती फ्लोअर प्लॅनिंग मध्ये फ्रंट मार्जिन रस्ते व्यवस्थित आखणी केलेली नाही. अशा कुठल्याच पद्धतीने ज्या काय बांधकामाला लागणाऱ्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी न हे करता अधिकाऱ्यांनी जे ब्लॅक लिस्टला त्यांच्याकडे सांगण्यात आले की जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, आर्किटेक्ट आहेत, ते आर्किटेक्ट हे ब्लॅक लिस्टमध्ये आहेत. त्या आर्किटेक्टचे परवानगी या ठिकाणी अधिकाऱ्यांनी देऊन ते बांधकाम राजरोसपणे चालू ठेवलेले. या ठिकाणी आमची एवढीच मागणी आहे की संबंधित अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांना तात्काळ त्या बांधकामाची सगळी चौकशी करावी, त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी निलंबित करावं, जे ब्लॅक लिस्ट आर्किटेक्ट आहेत त्यांच्यावरती या ठिकाणी गुन्हे दाखल करावे अशी या ठिकाणी आम्ही आयुक्तांना मागणी करतो. अन्यथा जोपर्यंत त्या आयुक्त अधिकाऱ्यांना आणि आर्किटेक्टला जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन माथाडी आघाडीच्या वतीने या ठिकाणी उपोषण चालूच राहणार आहे. जर नाही केलं तर या ठिकाणी जन आंदोलन देखील आम्ही या ठिकाणी उभा करणार आहे. एवढं बोलून थांबतो. आणि